बॉबी मित्र परिवारातर्फे धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पार्श्वभूमीवर वार्षिक बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. यंदाच्या अध्यक्षपदी योगेश कांबळे यांची निवड करण्यात आली.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पार्श्वभूमीवर संस्थेचे सर्वेसर्वा सचिन बॉबी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, सागर बारंगुळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि अभिजित बाबा वाघमारे, प्रमोद ओव्हाळ, ॲडव्होकेट महेश लालसरे यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकतीच वार्षिक बैठक पार पडली. यात नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी योगेश कांबळे, उपाध्यक्षपदी सिद्धू मेंडगे, सचिव सचिन चंदनशिवे, प्रवीण शिंदे, अजय सिद्धगणेश, आकाश बनसोडे, गणेश बल्लाळ यांची निवड करण्यात आली. तसंच खजिनदारपदी आकाश गायकवाड, आकाश मोरे, योगेश फडतरे, सचिव म्हणून बाळू भडंगे, अजय खवतोडे, यशवर्धन चांदणे, अभिषेक वाघमारे, मंगेश काळे यांची, तर मिरवणूक प्रमुखपदी आतिश मेत्रे, सागर बारंगुळे, लखन कोरे, दीपक गेजगे, आदित्य शिंदे, गोपाळ गुमटे, शैलेश वाघमारे, संतोष भडकुंबे, उमापती खळसोडे, विशाल सिद्धगणेश, प्रेम सर्वगोड, अप्पा चांदणे, रजाकभाई शेख यांची निवड करण्यात आली. दरम्यान संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक सचिन बॉबी शिंदे यांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या लेझिम सोहळ्यात बहुसंख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन यावेळी केलं.